प्रश्न पहिला, 1833च्या चार्टर ॲक्ट अन्वये भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? पर्याय 1 रॉबर्ट क्लाईव्ह, 2 लॉर्ड विल्यम बेंटिक, 3 वॉर्न हेस्टिंग्ज आणि 4 लॉर्ड कॅनिंग. याचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 लॉर्ड विल्यम बेंटिक. प्रश्न दुसरा, ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटने पहिला रेग्युलेटिंग ॲक्ट कोणत्या वर्षी पारित केला? पर्याय 1 1773, 2 1783, 3 1813 आणि 4 1857. याचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 1773. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने जमीन महसुलीची कायमधारा पद्धती सुरू केली? 1 Lord Cornwallis, 2 Lord William Bentinck, 3 Warren Hastings आणि 4 लॉर्ड कॅनिंग. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न चौथा, भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? पर्याय 1 1853, 2 1850, 3 1857 आणि 4 1900. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1853. प्रश्न पाचवा, ब्रह्मो समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय 1 दादाभाई नौरोजी, 2 लोकमान्य टिळक, 3 महात्मा गांधी आणि 4 राजा राममोहन रॉय. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 राजा राममोहन रॉय. प्रश्न सहावा, भारतात तैनाती फौजेचा प्रभावी वापर कोणत्या गव्हर्नर जनरलने केला? पर्याय 1 रॉबर्ट क्लाईव्ह, 2 लॉर्ड विल्यम बेंटिक, 3 लॉर्ड रिचर्ड वेलस्ली आणि 4 लॉर्ड कॅनिंग. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लॉर्ड रिचर्ड वेलस्ली. प्रश्न सातवा, 1857च्या उठावातील सैनिकांनी बंड करून दिल्ली ताब्यात घेऊन खालीलपैकी कोणत्या मोगल बादशाला भारताचा सम्राट घोषित केले? पर्याय 1 फारुख सियार, 2 बहादूर शाह जफर, 3 अहमद शाह, 4 आलमगीर दुसरा.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बहादूर शाह जफर. प्रश्न आठवा, आधुनिक भारताचे जनक, भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय आहेत 1 न्यायमूर्ती रानडे, 2 लोकमान्य टिळक, 3 महात्मा गांधी आणि 4 राजा राममोहन रॉय. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 राजा राममोहन रॉय. प्रश्न नववा, जपानमध्ये आझाद हिंद सेनेची निर्मिती कोणी केली? पर्याय आहेत 1 रासबिहारी बोस, 2 सुभाषचंद्र बोस, 3 कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन, 4 लाला लजपतराय. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रासबिहारी बोस. प्रश्न दहावा, मुघल सत्तेची भारतात स्थापना कोणी केली? पर्याय 1 औरंगजेब, 2 अल्लाउद्दीन खिलजी, 3 बाबर आणि 4 इब्राहिम लोधी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बाबर. प्रश्न 11, 1858च्या भारतीय सुशासनासाठीचा कायदा याने भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण झाला? पर्याय 1 लॉर्ड डलहौसी, 2 लॉर्ड रिपन, 3 लॉर्ड कॅनिंग आणि 4 लॉर्ड बेंटिक. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लॉर्ड कॅनिंग. प्रश्न 12वा, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? पर्याय आहेत 1 the Bengal gazette, 2 times of India, 3 Mirat ul Akhbar आणि 4 अमृत बाजार. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 the Bengal gazette. प्रश्न 13वा, देशी वृत्तपत्रावर जाचक अटी लादणारा देशी वृत्तपत्राचा कायदा 1878 कोणी संमत केला? पर्याय आहेत 1 लॉर्ड डलहौसी, 2 लॉर्ड रिपन, 3 लॉर्ड कॅनिंग आणि 4 लॉर्ड लिटन. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लॉर्ड लिटन. प्रश्न 14, 1875मध्ये मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत 1 स्वामी विवेकानंद, 2 स्वामी दयानंद सरस्वती, 3 राजा राममोहन रॉय आणि 4 केशवचंद्र सेन. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न 15, सविनय कायदेभंगाच्या चळवळीमध्ये धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? पर्याय आहेत 1 मोतीलाल नेहरू, 2 जवाहरलाल नेहरू, 3 सरोजिनी नायडू, 4 खान अब्दुल गफार खान.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सरोजिनी नायडू. प्रश्न 16, 1893मध्ये अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म परिषदेला कोण हजर होते? पर्याय 1 स्वामी विवेकानंद, 2 केशवचंद्र सेन, 3 राजा राममोहन रॉय आणि 4 स्वामी दयानंद सरस्वती. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्वामी विवेकानंद. प्रश्न 17वा, राष्ट्रीय काँग्रेसची पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत 1 जॉर्ज युल, 2 फिरोजशाह मेहता, 3 दादाभाई नौरोजी आणि 4 व्योमेशचंद्र बॅनर्जी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 व्योमेशचंद्र बॅनर्जी. प्रश्न 18, 1833च्या चार्टर ॲक्ट अन्वये भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? पर्याय 1 रॉबर्ट क्लाईव्ह, 2 लॉर्ड विल्यम बेंटिक, 3 वॉरन हेस्टिंग्ज आणि 4 लॉर्ड कॅनिंग. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लॉर्ड विल्यम बेंटिक. प्रश्न 19, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा ही कविता कोणी लिहिली आहे? पर्याय 1 सर मुहम्मद इक्बाल, 2 रवींद्रनाथ टागोर, 3 पंडित नेहरू आणि 4 भगतसिंग. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सर मुहम्मद इक्बाल. प्रश्न 20वा, प्लासी व बक्सारच्या लढाईतील विजयानंतर ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल प्रांतातील दिवाणी व फौजदारी अधिकार प्राप्त झाले. या अधिकाराची अंमलबजावणीसाठी दुहेरी शासन पद्धती राबविणारा गव्हर्नर कोण? पर्याय 1 ओडवायर, 2 मेकॉले, 3 वॉरन हेस्टिंग्ज आणि 4 रॉबर्ट क्लाईव्ह. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 रॉबर्ट क्लाईव्ह. प्रश्न 21, थिओसॉफिकल सोसायटीचे भारतातील मुख्यालय कोठे स्थापन करण्यात आले? पर्याय 1 मुंबई, 2 कलकत्ता, 3 सुरत आणि 4 अड्यार. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अड्यार. प्रश्न 22, रास्त गोफ्तार हे साप्ताहिक कोणी सुरू केले? पर्याय 1 गोपाळ गणेश आगरकर, 2 रवींद्रनाथ टागोर, 3 दादाभाई नौरोजी आणि 4 राजा राममोहन रॉय. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दादाभाई नौरोजी. प्रश्न 23, संविधान सभा कोणाच्या शिफारसीने स्थापन करण्यात आली? पर्याय 1 त्रिमंत्री योजना, 2 सायमन कमिशन, 3 ऑगस्ट ऑफर, 4 1935 कायदा.
याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 त्रिमंत्री योजना. प्रश्न 24, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे झाले? पर्याय 1 मुंबई, 2 लखनौ, 3 कलकत्ता आणि 4 लाहोर. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई. प्रश्न 25, लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव कोणत्या साली सुरू केला? पर्याय 1 1890, 2 1895, 3 1899 आणि 4 1893. याचे बरोबर उत्तर आहे 1893. प्रश्न 26, वेदाकडे चला असा नारा कोणी दिला? पर्याय आहेत 1 स्वामी विवेकानंद, 2 केशवचंद्र सेन, 3 राजा राममोहन रॉय आणि 4 स्वामी दयानंद सरस्वती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न 27, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्टच्या कचाट्यातून सुटण्यासाठी खालीलपैकी कोणते देशी वृत्तपत्र दुसऱ्याच दिवशी इंग्रजीतून छापण्यात आले? पर्याय 1 the Bombay gazette, 2 the Bombay Herald, 3 Mirat ul Akhbar आणि 4 अमृत बाजार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अमृत बाजार. प्रश्न 28, 1881मध्ये सुरू झालेल्या केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण? पर्याय आहेत 1 लोकमान्य टिळक, 2 गो ग आगरकर, 3 महात्मा फुले, 4 न्यायमूर्ती रानडे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गो ग आगरकर. प्रश्न 29, बंगालची फाळणी व्हाईसरॉय कर्जन यांनी कोणत्या साली केली? पर्याय 1 1900, 2 1911, 3 1905, 4 1910. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1905. प्रश्न 30वा, IPC व CRPC तयार करण्याचे काम कोणी पूर्ण केले? पर्याय 1 लॉर्ड मेकॉले, 2 Charles Wood, 3 Allen Hume, 4 Lord Bentinck. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लॉर्ड मेकॉले. प्रश्न 31, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या साली झाली? पर्याय आहेत 1 1900, 2 1911, 3 1906 आणि 4 1910. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1906. प्रश्न 32, मवाळ व जहाल गटामध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात फूट पडली? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 1907 सुरत, 2 1905 बनारस, 3 1916 लखनौ आणि 4 1909 लाहोर.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1907, सुरत. प्रश्न 33, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी निगडीत असणाऱ्या वृत्तपत्राचा गट दर्शवणारा पर्याय कोणता? पर्याय 1 मूकनायक यंग इंडिया, 2 समता जनता, 3 बहिष्कृत भारत हरिजन आणि 4 सुधारक जननायक. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 समता जनता. प्रश्न 34, खालीलपैकी कोणत्या कायद्यास मोर्ले मिंटो सुधारणा कायदा म्हटले जाते? पर्याय 1 इंडियन कौन्सिल ॲक्ट 1909, 2 रेग्युलेटिंग ॲक्ट 1773, 3 Indian council act 1893, 4 Indian council act 1919. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंडियन कौन्सिल ॲक्ट 1909. प्रश्न 35, महात्मा गांधींचा भारतातील पहिला सत्याग्रह किंवा चळवळ कोणती? पर्याय 1 चंपारण्य सत्याग्रह, 2 खेडा सत्याग्रह, 3 असहकार चळवळ, 4 मिठाचा सत्याग्रह. याचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 चंपारण्य सत्याग्रह. प्रश्न 36, खालीलपैकी कोणत्या देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? पर्याय 1 इंग्लंड, 2 हॉलंड, 3 पोर्तुगाल आणि 4 फ्रान्स. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पोर्तुगाल. प्रश्न 37, 1923मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पार्टीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय 1 सुभाषचंद्र बोस, 2 राजेंद्र प्रसाद, 3 चित्तरंजन दास आणि 4 मोतीलाल नेहरू. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चित्तरंजन दास. प्रश्न 38, 1900 साली मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना कोणी स्थापन केली? पर्याय 1 विदा सावरकर, 2 बारिंद्रकुमार घोष, 3 लाला लजपतराय, 4 अरविंद घोष. याचे बरोबर उत्तर आहे विदा सावरकर. प्रश्न 39, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? पर्याय 1 विदा सावरकर, 2 श्यामजी कृष्ण वर्मा, 3 दादाभाई नौरोजी आणि 4 लाला हरदयाल. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 श्यामजी कृष्ण वर्मा. प्रश्न 40, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथाचे लेखन कोणी केले? पर्याय आहेत 1 पंडिता रमाबाई, 2 रमाबाई रानडे, 3 ताराबाई शिंदे आणि 4 सावित्रीबाई फुले.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ताराबाई शिंदे. प्रश्न 41, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधी घटना कोणती? पर्याय 1 स्वराज्य पक्ष, 2 पुणे करार, 3 चलेजाव चळवळ आणि 4 यापैकी नाही. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पुणे करार. प्रश्न क्रमांक 42, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे भारताचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? पर्याय आहेत 1 जवाहरलाल नेहरू, 2 मुहम्मद इक्बाल, 3 सय्यद अहमद खां आणि 4 महात्मा गांधी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सय्यद अहमद खां. प्रश्न क्रमांक 43, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून कोणी सर ही पदवी ब्रिटिश शासनास परत केली? याचे पर्याय आहेत 1 रवींद्रनाथ टागोर, 2 लाला लजपतराय, 3 अरविंद घोष आणि 4 दादाभाई नौरोजी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर. प्रश्न 44, 1942च्या चलेजाव चळवळीचा मसुदा कोणी तयार केला? पर्याय आहेत 1 युसुफ मेहर अली, 2 जवाहरलाल नेहरू, 3 सरदार पटेल आणि 4 अरुणा असफ अली. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जवाहरलाल नेहरू. प्रश्न 45, महात्मा गांधी 1924मध्ये झालेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. हे अधिवेशन कोठे झाले? पर्याय आहेत 1 बेळगाव, 2 मुंबई, 3 फैजपूर आणि 4 मिरत. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बेळगाव. प्रश्न 46, एक प्रबळ ब्रेक्स असलेले मात्र इंजिनच नसलेले एक मशीन असे कशाचे वर्णन पंडित नेहरू यांनी केलेले आहे? पर्याय 1 1935चा कायदा, 2 क्रिप्स योजना, 3 ऑगस्ट ऑफर आणि 4 इंडियन कौन्सिल ॲक्ट 1919. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1935चा कायदा. प्रश्न 47, फॉरवर्ड ब्लॉक हा पक्षाची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत 1 पंडित जवाहरलाल नेहरू, 2 महात्मा गांधी, 3 जयप्रकाश नारायण आणि 4 सुभाषचंद्र बोस. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सुभाषचंद्र बोस. प्रश्न 48, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? पर्याय 1 दादाभाई नौरोजी, 2 रासबिहारी बोस, 3 सुभाषचंद्र बोस, 4 लाला हरदयाळ.
याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दादाभाई नौरोजी. प्रश्न 49, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या साली झाला? पर्याय 1 1915, 2 1920, 3 1914 आणि 4 1919. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1919. प्रश्न 50, 1906 साली सुरू झालेल्या वंदे मातरम दैनिकाचे संपादक कोण? पर्याय आहेत 1 लोकमान्य टिळक, 2 बिपिनचंद्र पाल, 3 महात्मा गांधी आणि 4 अरविंद घोष. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अरविंद घोष.